नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की ऐश्वर्याचे सर्व कारनामे सर्वांच्या समोर उघड झालेले असतात. त्यावेळेस आपण पाहतो नाना सर्वांच्या समोर ऐश्वर्यावर रागवतात आणि बोलतात की तुझा बापसुद्धा कित्येकी पटीने तुझ्यापेक्षा चांगला होता, त्याची दुश्मनी ही सर्वांसमोर होती, परंतु तू खूप खालच्या थराला गेली आहेस. तू घरातील प्रत्येक व्यक्तीचा विश्वासघात केला आहेस. आता याची शिक्षा तर तुला झालीच पाहिजे. त्यानंतर आपण पाहतो जानकी ही आपल्या हातामध्ये दोन काठ्या घेऊन येते आणि ती एक काठी ऐश्वर्याला देते आणि ऐश्वर्या बोलते, ऐश्वर्या तू माझा घर तोडायला निघाली होतीस ना, आता बघ मी सर्वांच्या समोर तुला कशी तोडते, असं बोलून काठीने दोघींमध्ये हाणामारी सुरू होते आणि आपण पाहतो की जानकी ही ऐश्वर्याला काठीने बेदम मारते व घराच्या बाहेर धक्के मारून काढते आणि बोलते, ऐश्वर्या तुझी जागा या घरामध्ये नाही तर या घराच्या बाहेर आहे, आता तुला या घरामध्ये कधीच प्रवेश नाही, असे बोलून ती धक्के मारून घराच्या बाहेर काढते. तेव्हा ऐश्वर्या ही अतिशय रागाने जानकी व घरातील सर्वांकडे पाहू लागते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये ऐश्वर्या ही तिच्या अपमानाचा बदला कशा प्रकारे घेणार हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.